कुठं मोर आहे? नमस्कार मंडळी, मी Akash Bhoir तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नव्या व्हिडिओमध्ये. मंडळी, मोठ्या वाण्यात चाललो आहे. आता होड्या काढायला घेतल्यात. हे मोठं उदन चालू आहे, तर बघू काय मिळते. चला आता. तर मंडळी, होड्या काढायला घेतले. मंडळी, इथून होडी टाकून चाललोय पुढे आपण. मित्र राहिले प्रवीण आणि मनोज. तर मंडळी, वाणं उचलायला घेतलंय बघा. यश चाललाय पुढे, आपण चाललोय तर वलनाजवळ, तिथून पप्पा येतात. बघा, वरून होडी येते आपली, जालं उचलीत. आपण चाललोय सरळ होडीची तिथे. तर मंडळी, वाणं उचलून झालेलं आहे, चाललो आता होडीवर.
तर मंडळी, किनारा जवळ आलाय, वाण उचलायला घेतलाय. मावरं पण अंगावर लागले. चला पटापट वाण उचलून घेऊ. तर मंडळी, वाण उचलून झालेला आहे. आता टिवऱ्याच्या इथे आराम करतोय. मावरं पण मस्त उडायला आले. रमेश मामाने बोन्या केले किती? दोन तीन.
जास्त.
अरे बापा रे, दाखव रमेश मामा.
टाकली आणि जोशवाने.
हा का दादा?
गुरु गुरु बांगडा.
बांगडा. इथे मंडळी जोशवा आला.
ठीक आहे.
जोशवाला शेवरेला बागडा बोलते.
पकड वरती घेताना बघ.
आणि आज आले आपले मित्र आले, मनोज आणि प्रवीण.
हे.
बागरा आहे ताज ए सोडवते.
सोडव.
कुठे पाण्यात फेकू?
चला मंडळी, नाश्ता टाइम झालेला आहे.
Tea time, milk time. करतो तुला जरा चहा.
पाहिजे का बाबा? बाबा.
या मंडळी.
नाही, मला नाही, सगळ्यांना दिलाय मी.
तर मंडळी, आता जाला खाली करायला घेतोय. नाश्ता करून झालाय, आता जाला खाली करायला चाललोय. बघा, पप्पा आणि रमेश मामा जाला खाली करतायत, आपण चाललोय मध्ये.
बोलू तुला.
तर मंडळी, आपण रात्री पण वाण उचललेला, पण कचरा भरपूर आलेला, त्यामुळे आपला वाण पण मोडलेला. आणि सकाळी आपण बांबू मारायला आलोय. बांबू मारून झालं आणि आता वाण उचलायला आलेलो. मस्त की म्हावरा आहे आज. आता तुम्हाला दाखवतो कचरा. हा मोठ्या वाण्यात मेहनत केवढी लागते ना, कचरा केवढा आलाय ते पण दाखवतो. असं वाटते कंटेनर कंटेनर भरून कचरा टाकला दर्यामध्ये. बघा मंडळी, कचरा बघा केवढा आहे. या कचऱ्याचे बाई वाण्या पण नाही टिकणार. एवढा कचरा वाण्यात शिरला ना तर वाण्याचे बांबू सर्व तुटतील.
नीला.
तर मंडळी, जाळा खाली करून झालेला आहे ना, यश उतरलेला आहे. चाललोय आपण कालप्यामध्ये वॉल मारायला. तर बघा मंडळी, थोडाच पाणी उडलंय. मोहरं मस्त आहे पण पसरले मोहरं. मंडळी, सर्वजण उतरले, आता वॉल मारायला घेतो, बघूया काय मिळते आता. तर मंडळी, पहिला वॉल मारायला घेतो. मावरं मस्त आहे पण पसरले. बघा, सर्व मोठं मावरा. पकड आतमध्ये, आतमध्ये कर. हा, मस्त.
दादा, बोट पुढे घेऊ.
आता जरा जाऊ नको ना. मस्त वॉल आलाय. थोडी साईडला कर.
इकडे या, उतरतो या साईडने.
तू आणशील ना? तर मंडळी, रावस आले.
या.
ह्यो कोणता आहे? हा दादा, ह्यो कोणता मासा आहे?
चांद आहे, दाखव.
हे बघ. समुद्राचा सोना.
शेवरे आहेत मोठे आहेत सगळं. हा सगळं मोठं मावर आहे.
दादा,
हे बघ. ए,
बस वॉल मावर.
आवाज करणारा मासा.
कोंबडीसारखा आवाज करतोय. पाठी पाठी आहे ना दादा.
हे पुढे खालून हात घाल असा. खालून? हा, हात घाल, चाललं तर खालून हात घाल. घाल घाल, ये पुढे असं असं चालत चालत ये. तर मंडळी, प्रवीण आणि मनीष पहिल्यांदा झाले. मजा आली का ना रे?
जाम मजा आली.
ये उचल. या पहिल्या बोचकाला दुसऱ्या बोचकाला जायला लागेल, कारण की मावरं तिथे पण भरपूर जमा झाले. दोन ते तुझा मासा आला, दाखव मोर. पकड मोठं बीट.
तो पण आवाज करतो.
जोशवा आहे. तर बघा मंडळी, मस्त की मोठं साईज मावर आहे. आता दुसऱ्या बोसक्याजवळ चाललोय आम्ही वॉल मारायला. काय मावरा सगळं वळा उचलून. उचल आता. हलवली भाई. आवाज एक नंबर वाला आहे. आता सगळे लागतात. दोन, तीन. जिरलेला आहे. बघ बघ, शिवना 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 शिवना. बघा मंडळी, रमेश मामाचा पण टप भरलेला आहे पूर्ण.
अजून बरंच मावर आहे तुका. याने एक टप आणले, अजून पक्क मावर आहे.
मंडळी, अजून वाना पेलायचं आहे. तिथे मनीष, प्रवीण आणि जोशवा मारो उचलतायत. पाठून पप्पा येत आहेत, त्याच्या पाठी यश आहे. भरपूर वाणं पेलायचं आहे ना आपल्याला. एवढं वलायला मारो भेटले. तर रमेश माझं मावरं धरून टाकतो होडीमध्ये. रमेश मामा गेलाय परत. चाललो आपण खलप्यामध्ये आता मावरं पकडायला. तू नको पकडू. तर मंडळी बघा, चिंबोर झुमलं त्याचे.
हे बघा चावतंय.
हे बघा.
हे.
दाखव. हे बघ, जोशवानी पकडीलं, चावलं ते चिंबोर. मनीषचे चिंबोरे चावलं बिचाराचे.
फांगा तोडायला लागेल दादा, डेंजरस आहे हे.
तो मग तू पण शिकलास. जोशवा फायर आहे. जोशवा ऐकाय ना.
हे बघ दादा, दाखव.
दाखव.
चिंबोरा, चिंबोरी पकडायला पण शिकला जोशवा. आणि ते टायगर प्रॉन्स आहे. बघ, आणि मोठा कुर्ला करला, कुर्ला.
तू याच्यात
धव धव.
हो यार, बुडत बुडत.
थांब, मी पाणी देते.
इकडे जाम पाणी आहे.
कुर्ले पकडायला कुठे जातं? रायगडला,
मानगाव, रायगड.
मानगाव, रायगड. मस्तपैकी लाल भडक आहे.
शेवरी मोठी आहे बघ.
तोडून टाक, तोडून टाक.
गेलो गेलो.
मावरा आहे, मावरा बर्फाचा नाही काय रे, ताजा टायगर.
हे बघ.
हो, शेवली पण आहे.
जोशवा, मम्मी प्राऊड फील करीन, माझा पोरा शिकला
हा. हो हो.
चिंबोरी पकडायला.
मामाचे पकडे अर्ध काय नाही.
हाय शपथ. तर मंडळी, जोशवा ऐकत नाही, छोटाच आहे. कितवीला आहेस रे?
सहावी.
सुट्टी पडले डायरेक्ट वाणेवाला आहे. गेल्या वर्षी पण आलेला, या वर्षी काय रे मामाला निरोप काय दिवस आहे?
शिकलो. अरे बाबा बाबा.
<laughs>
चिंबोरी पकडा शिकलो.
मामाने शिकवले चिंबोरी पकडायला. जोशवा बोल काहीतरी
काय बोलू? लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
मामाला. आई हा, शेअर करा.
शेअर करा. वाव जागी आहे.
जाम मजा येते. जोशवा आज आलाय तर कॉमेडी मॅन जोशवा आहे यंदा.
वाव काय जागी आहे.
बघा मंडळी, मावरा तर एक नंबर आहे. वाव. <laughs> प्रवीणची फाटली.
डोळ्यात गेला.
डोळे शेवरी आहे, पायाजवळ शेवरी होती, पायाजवळ शेवरी. सगळा मोठे साईज मावरा आहे मंडळी. चरबा पण पडली. चिंबोरी तुमचा बारकी त्यात पण चिंबोरी आहे बारकी पुरतं.
आता कांदा दिलाय ना ही लोक आलं.
डेंजर पकडलं.
मावरा दाखव, कवर मोठं मावरा आहे.
मोठं मावर.
दाखव असं शेवऱ्या दाखव, उचल द्या.
शेवऱ्या, मोठी शेवरी बघ.
हा मंडळी, मोठी साईज मावरा सगळं पडले आज.
जोशवा.
ठीक आहे, कसं घे. घे पापलेट घे.
काय दाखवतो? सीधा दाखव, सीधा कागद.
बापा बापा, येस मासा कला येते माझ्या समोर. एकदम अंगठा सुटलेला आहे.
तर मंडळी, वाणा पेलून झालेला आहे. आता चाललो माहोर धावाला. जाम मजा आली.
दादा.
जाम मजा आली.
तर मंडळी, भावर धावाला घेतले. सगळं टप भरले, दमले सगळे.
दादाला पण तुला केस धुवायला लागतील.
माकुल आहे शेन.
माझा डबा आहे म्हणजे.
तुझाच आहे माकुल, चिंबोरी, काला मासा.
तुझ्यावर पण
तर मंडळी, माकुल आले पण बारकान, मोठं लवकरच होते.
पापलेट.
उठे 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 जाणी गाडी उठे पडले.
तुला.
सोड्याटे दोन उठे सोड्या की गाड्या.
हम खाते गे.
हा, काला मासा.
हम खात रे नाही खात रे.
खरबी, कोलबी, जिताडी, वडा फोडून टाक बघा.
मोठा मास
तेवढी असेल ना, तेवढी.
अंगो आंध होता.
जाऊ मनोज, ते एक फेरी सुटला.
दोन दोन लावता का? अहो कमी आहे आपण
आता आई बघू शकतो. आई आहे ना.
कश कश.
मला
मला तेवढं साहेब, मी नंतर येईन. आता तुला ओढे देईन.
सोडू नको आता.
अरे आकाश, उधर इधर इधर पिच्छू, थोडा पिच्छू.
एवढे टाकू ना.
जोशवा, चल द्या जोशवा, टप दे, टप दे, चाल.
पंपिंग मारून डायरेक्ट गोंडा जोशवा वावचं.
उसवा लपला काय?
जोशवा दोन दोन वाव्या.
माहिती आहे.
अंगावचा जतवा.
पैसे.
भाऊ वाट लागेल. मावर हे करायला ना.
बघा मंडळी, सगळं मिक्स मावर पडले, चिंबोरी पडले, वाव्या पण आहेत, खाजरी, वडा, कस्सार, चिवणी आणि रावस आहे. या होडीमध्ये पण मोहरा आहे, या हाताने पकडलेला मोहरा आहे. बोई मोहरा, चिंबोरी, कुर्ली आहे, कस्सार, मस्त की मोहरा पडले. पूर्ण दिवस गेला आज वाण्यामध्येच. आता माहोरं पकडून झाले, आता चाललोय स्टेशनला. आज पूर्ण दिवस वाण्यामध्येच गेला. न बघायला गेलो तर अजून 10 वाजते ना म्हणा होडी किती यायला पर्यंत 10-11 वाजते. आता होडी किती चाललो स्टेशनला. तर मंडळी, हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका ना. मिळूया अशा छान व्हिडिओमध्ये.